आपण तेज आवडते रोडेमाळा लाखण गाव येथे दोन दिवस भव्य बैलगाडा शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते तुकाराम शेठ पोंदे यांचा बैलगाडा ठरला घाटाचा दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सटवा बाज सटवाजी बुवा यात्रेनिमित्त रोडेमळा लाखणगाव येथे बैलगाड्यांसह भव्य यात्रा पार पडली दोन दिवस चाललेल्या शर्यतीत चारशे चौसष्ट बैलगाडे सहभागी झाले या बैलगाड्या शर्यतीमध्ये तुकाराम शेठ लक्ष्मण पोंदे यांचा बैलगाडा दहा पॉईंट सत्तावन्न सेकंदासह प्रथम क्रमांकामध्ये येऊन घाटाचा राजा व फायनलचा मानकरी ठरला त्यांना भव्य करंडकासह सन्मानित करण्यात आल्याने त्यांनी आनंद साजरा केला यात्रेत स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखताई निघोट भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट पत्रकार काणसकर यांनी भेट दिली यावेळी प्राध्यापक सुरेखताई निघोट यांचा सत्कार माजी उपसरपंच प्राजक्ता रोडे यांनी केला तर प्राध्यापक अनिल निघोट यांचा सत्कार उपप्राचार्य लक्ष्मण रोडे यांनी केला सुरेखाताई निघोट यांनी बैलगाडा मालक शौकीन यांना शुभेच्छा देऊन भव्य यात्रा भरवल्याबद्दल रोडेमळा लाखणगाव ग्रामस्थ व यात्रा कमिटीचे खास कौतुक केले यावेळी यात्रा कमिटीचे सतीश रोडे माजी सरपंच मार्तंड टावरे घड्याळ कामगाज पाहणारे सोमनाथ पोंदे दीपक रोडे लेखनिक म्हणून बाळासाहेब अरगडे गणेश अरगडे सुरेश मिंडे यांनी काम पाहिले या बैलगाडा घाटाचे रामदास पोंदे दीपक रोडे वसंत अरगडे शिरीष कुमार रोडे निलेश रोडे यांनी यात्रेची चोख व्यवस्थापन केले होते यात्रेत सरपंच कचर पाणवंद शांताराम घोडे यांच्यासह अनेक बैलगाडा मालक उपस्थित होते बैलगाडा घाटात आपल्या पहाडी आवाजात अनाऊन्सर पोपट शिंगाडे बाळासाहेब टेमगिरे बबनराव मेंगडे संभाजी निचित तेजस बांगर सौरभ पवार रवी शिंदे भरत कुरकुटे निवृत्ती भांड यांनी धावते समालोचन करून प्रेक्षकांची मणे जिंकली अनेक बैलगाडा शौकिनांनी नागरिकांनी बैलगाडा शर्यतीचा मनमुरात आनंद घेतला मुख्य संपादक अयुब शेख तेज तुफान न्यूज चॅनल आंबेगाव पुणे नेतो सुरेखा निघून त्याचप्रमाणे प्राथमिक अनिल शेठ शेतमंडळ या ठिकाणी यात्रेला भेट देण्यासाठी उपस्थित राहिला आपल्या भेटीनं संतोष बघाजी महाराज बैलगडा संघटनेच्या वतीने त्याचप्रमाणे नागरगाव फोसे आणि नागरगाव लोने मला ग्रामस्थांच्या वतीने मनामधून स्वागत ठिकाणी देऊ बेरोबर दिनाच्या मला आपले ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीचे सदस्य यांनी आमंत्रित करून तिथं सन्मान दिला त्याबद्दल मी त्यांचं प्रथम आभार मानते आणि सर्व यात्रा रसिक आणि गाडा मालक यांनाही सर्वांना शुभेच्छा देते आणि हाच आपला शेतकऱ्याचा आवडीचा खेळ आणि हा आपल्या गाडा चालू आहे म्हणूनच हा आपला महादेवाचा नंदी आपल्या दारात दिसतोय त्यामुळं हा नंदी पण आपल्या दरवाज्यात राहिला पाहिजे आणि आपल्या दरवाज्यात गावठी गाय पण आली पाहिजे जेणेकरून आपल्याला खिला गाडा गाड्यासाठी बैल तयार आपल्या घरचे झाले पाहिजे आणि हा शेतकऱ्याचा खेळ परंपरेनुसार वर्षानुवर्ष सतत हा टिकला पाहिजे आणि हा शेतकऱ्याचा आनंद हा टिकला पाहिजे शुभेच्छा <S critically game> देते आणि सर्व यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांना never miss an update